वारकरी संप्रदायाची टाळदिंडी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक ओळख आहे. हा अनमोल ठेवा पुढील पिढीनंही जतन करावा या हेतूनं मुख्याध्यापक दत्ता सायकड यांच्या मार्गदर्शनाखाली बालगोपाळांचा टाळदिंडी सोहळा एकादशीच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानानं दिंडीस प्रारंभ करण्यात आला. दिंडीत सहभागी होताना रामकृष्ण हरी, ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला अशा नामघोषात शाळकरी विद्यार्थी आणि गावकरी रमून गेले. तर श्री विठ्ठल रुक्मिणी वेशात आणि टाळांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. विठाई माझी माझी विठाई, माझे पंढरीची आई, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो हो माझा ज्ञानोबा अशा अभंगांनी ही दिंडी भक्तिरसात न्हाऊन निघाली. अशा भक्तिमय वातावरणात हा दिंडी सोहळा कानिफनाथ विद्यालयापासून निमगाव चोभा गावापर्यंत नेण्यात आला. दिंडीमध्ये सजवलेल्या माऊलीच्या पालखीचा समावेश होता. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा वातावरणात गाव आणि परिसरात दिंडी सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी आकर्षण ठरले. बालवारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. आयोजित दिंडीमध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. टाळ मृदुंग आणि विठुनामांनी पालखी मार्ग निनादला. सहाय्यक शिक्षक सुनील गाडे यांनी नियोजन केलं. मुख्याध्यापक दत्ता सायकड यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक अशोक गाडे, नवनाथ जगझाप, चंद्रकांत फुले, राजू हजारे, अशोक गवारे, गदादे सर, शिवाजी कांबळे, दत्ता शेलार, रामदास झगडे, चंद्रकांत तुपे आदी शिक्षक उपस्थित होते. कानिफनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांनी निमगाव चोभा येथे वारकरी दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. तुळशी पताका आणि टाळा घेऊन विठ्ठल भक्तीत रममाण झालेले विद्यार्थ्यांनी साऱ्यांचं लक्ष वेधलं. या प्रसंगी निमगाव चोभा येथील गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कानिफनाथ विद्यालयातील आयोजित दिंडी उत्साहात निघाली. निमगाव चोभा येथील गावकऱ्यांनी या वारकरी दिंडीचं स्वागत केलं. दिंडीत सहभागी मुलांना फळे वाट वाटप करण्यात आलं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून प्लास्टिक मुक्तीसाठी जनजागृती फेरी काढली. स्वच्छता विषयक प्रबोधन फलक, प्लास्टिक हटावचा नारा देत दिंडी निघाली. शेवटी वृक्षारोपण करून दिंडीचा समारोप करण्यात आला. Tejwarta न्यूजसाठी भाऊसाहेब गाडे, चोभा निमगाव, Ashti.